इथं उपस्थित सगळ्यांना माझा नमस्कार व्यासपीठावरील मान्यवर सरजेराव बेटेजी रवी काळेजी संतोष देशमुखजी प्रमोद जाधवजी बालाजी गाडेजी कैलाश पाटीलजी अरूप शेलके जी, गोविंद बोराडेजी बादल शेख जी, गोविंद पाटीलजी पदम पाटीलजी आणि रघुनाथ जी, जी, जी व इतर मान्यवर आणि ज्यांच्या प्रचारार्थ ही भव्य सभा आज इथं होत आहे ते माझे था बंधु लातूर ग्रामीण से आमदार धीरज धीरज भैया ज्या व्यक्तीला लहानपणापासून मी फक्त धीरज म्हणायचो आवाज येत नाहीये आता तुमच्यामुळे मला धीरज भैया म्हणावं लागतय तरी हरकत नाही लय भारी धीरज भैया खरं म्हणजे हा समोर जो जनसागर आहे ही खरं म्हणजे लीड आहे लीड कारण पूर्वी म्हणाल्यासारखं की काल जो महिला मेळावा झाला त्याच विजय निश्चित झाला होता ही जी सभा आहे ती धीरज विलासराव देशमुख यांच्या लीडची सभा आहेत धीरज भैया हा जो जनसागर आहे ही खरं म्हणजे पावती आहे पावती ही पावती आहे तुमच्या कामाची ही पावती आहे जी तुम्ही लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जो संघर्ष करताय त्या श्रद्धेची पावती आहे विरोधी पक्ष नेहमीच तुम्ही त्यांच्याकडे जावं म्हणून येता ही पावती आहे तुमच्या निष्ठेची ही पावती आहे लातूरच्या स्वाभिमानाची आणि हा जो स्वाभिमान तुम्ही राखताय हा फक्त स्वतःचा नव्हे हा विलासराव देशमुख साहेबांचा नव्हे तर इथ जो प्रत्येक मतदार आहे त्यांचा स्वाभिमान राखण्याचं काम धीरज तुम्ही करताय याचा मला अत्यंत अत्यंत अभिमान आहे खरं म्हणजे काय झालं बसा बसा समोरचं खाली बसा आता खरं एवढंच योड़स, एवढं चांगलं भाषण धीरजनी केल्यानंतर तर मी काय बोलावं ह्याचं मला कळत नाहीये नाही अहो बोलतो बोलतो शंभर टक्के बोलतो पण आता सगळं लय भारी कार्यक्रम धीरजनी केल्यामुळे खरं म्हणजे लोकांच्या प्रश्न सोडवण्याची जबाबदारी असते गेल्या वेळेस मी भाषणात म्हणालो होतो की हा आपला गडी आहे या गड्याला तुम्ही मतदान करा हा नेहमी तुमच्याबरोबर राहील आणि एक लाख मतांनी तुम्ही त्यांना विजयी केलं होतं गेले पाच वर्ष इतक्या प्रामाणिकपणे धीरजनी काम केलंय सतत मुंबई असो लातूर ग्रामीण असो मी पाहिलंय आम्ही घरी असताना सुद्धा मला म्हणायचं दादा मी चाललोय गावाकडे कार्यक्रम आहे लोकांची कामं करायचे झाडतायत ते ही जी मनाची चळवळ असते ना की लोकांचं आपल्याला काम करायचं आहे लोकांच्या डोळ्यातले अश्रू आपल्याला पुसायचे आपल्या आई बहिणींचा जो त्रास आहे तो कमी करायचा आहे आज आपले युवक लातूर पॅटर्न मध्ये शिक्षण घेत आहेत पण रोजगार आहे का तुमच्या हाताला आज रोजगार द्यायची जबाबदारी कोणाची आहे ही सरकारची जबाबदारी आहे आहे का तुमच्याकडे रोजगार पिकअप पाण्याला भाव आहे का अहो काय की येत्या वीस तारखेला जे बटन तुम्ही दाबणार आहात ना खरंच म्हणाले की ह्यात एक आमदार तर होणारच आहे आता जे विरोधक आहेत ते पण आमदार आहेतच त्यांना या बटनची गरज नाही दोन दोन आमदार तर मिळतीलच तुम्हाला एका बटनमध्ये खरं म्हणजे ह्या वेळेस गेल्या वेळेस ते एक लाखाची लीड होती पण ह्या वेळेस एवढ्या जोरात बटन दाबा एवढ्या जोरात बटन दाबा की पुढच्या वेळेस डिपॉझिट आत्ताच जप्त झालं पाहिजे त्यांचं काही <गणाँगी> काही काळजी करू नका लोकसभेला जे वारं होत <गणाँगी> आता विधानसभेला कसं आहे थापूक झुपूक झालेला आहे त्यामुळे काही काळजी करू नका आता समोर गुलीगत धोका आहे सावधान रहा त्या धोक्याला बळी पडू नका आपला उमेदवार चांगला आहे हा नाही नाही ना, आता बुक्कीत नाही आता बटनानी टेंगुळ द्यायची बारीव्ही वीस पंचवीस नाव तर आहेत पण विकासाच कामाचं एकच नाव आहे एक, एक नंबर आणि एक नंबर धीरज विलासराव देशमुख सातत्याने तुमच्यासाठी झटत आहेत तुमच्या प्रश्न सोडवण्यासाठी ते काम करतायत आणि भाषण काय करतात राव हा एक नंबर अमित भैया इकडे एक नंबर धीरज तिकडे एक नंबर आम्ही जिथं आहोत तिथं बरे आहोत कृष्ण म्हणाले होते कर्म हाच धर्म आहे काम करत राहणे म्हणजे कर्म करणे आणि कर्म करत राहणे म्हणजे धर्म करणे जो काम करतो प्रामाणे प्रामाणिकपणे त्याला खरंच तो धर्म केल्यासारखा वाटतो पण जे काम करत नाहीत त्यांना गरज पडते धर्माची सगळे म्हणतात धर्म धोक्यात आहे प्रत्येक पक्ष म्हणतो धर्म धोक्यात आहे की धर्माला वाचवा धर्म बचाव अहो आमचा धर्म आहे आमचा धर्म प्रिय आहे प्रत्येक व्यक्तीला आपला धर्मप्रिय असलाच पाहिजे जे लोक म्हणतात तुम्हाला की धर्म बचाव जो पक्ष म्हणतोय तुम्हाला की धर्म बचाओ धर्म धोके मे आहे खरं म्हणजे ते धर्माला प्रार्थना करतायत की आमचा पक्ष धोक्यात आहे तुम्ही आम्हाला वाचवा काही गरज नाही भूल आपल्याला बळी पडायची त्यांना पहिलं म्हणा धर्माचा आम्ही बघून घेतो आमच्या कामाचं सांगा तुम्ही धर्माचा आम्ही बघून घेतो आमच्या पिकअप आणायला तुम्ही काय भाव देतायत ते सांगा धर्माचा आम्ही बघून घेतो पण आमच्या आई बहिणी या सुरक्षित आहेत का नाही ते सांगा येणाऱ्या वीस तारखेला इथं म्हणालेत की फार मोठी जबाबदारी अमित भैयांवर येणार आहे ही आपली अपेक्षा तर आहेच त्यांच्यामध्ये सामर्थ्य तर आहेच शंभर टक्के आणि मला असं वाटतं की असा जर आपल्याकडे उमेदवार असतील अमित भैया धीरज भैया आणि ह्या वेळेस हे जे वादळ येणार आहे कोणाच्याही मनात शंका नाही की सरकार महाविकास आघाडीच येणार आहे तुमच्या बटन मध्ये ताकद आहे ओ अण्णा दिसत आहे तुम्ही मला तुमचा पंजाब हरी आहे तुमचा पंजाब हरी माझा पंजाब हरी सगळ्यांचा पंजाब लय भारी खरं म्हणजे हा युवक मेळावा आपण प्रत्येकाने आपल्या गावात जावं इथे भूतवर काम करणारे बरेचसे युवक मंडळी आहेत कार्यकर्ते आहेत त्यांना मी प्रामाणिकपणे सांगतो उरलेत फक्त दहा बारा दिवस दहाच दिवस आणि या दहा दिवसात बऱ्याचशा अफवा भूल थापा ह्या तुमच्यासमोर येतीलच परंतु गाफिल राहू नका हा आता गाफिल राहायचं नाही एक लाखाची लीड विसरून जायची आता त्याच्या पुढे आपल्याला झेप घ्यायची आणि म्हणून बूथवरती प्रत्येक जण कृपया आपल्या आपल्या भागात किती किती मतदार आहेत रिक्वेस्ट करत नाहीये हो साहेब रिक्वेस्ट करत नाहीये मी मी फक्त आपल्याला भाऊ म्हणून सांगतोय की हे आपलं काम आहे आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणे केलं पाहिजे तरच आपलं जे स्वप्न आहे की पाठीमागची लीड आपल्याला मोडायची आहे ते पूर्ण होईल म्हणून गाफील राहू नका प्रत्येक जण आपल्या आपल्या बूथवर जा आपल्या आपल्या बूथवर काय काय मतदाराची यादी असेल त्या प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगा तुम्ही आणि मतदानाच्या दिवशी सगळ्यांना प्लीज कृपया मतदान केंद्रावर घेऊन या आणि मतदान करून घ्या ती जबाबदारी पाळा एक दिवस नंतर धिंगाणा करूया आपण विजयाचा गुलाल उधळायला आपण सगळे तयार राहिलं पाहिजे पण त्यापूर्वी बरंच काम बाकी आहे इथं परत एकदा आपण सगळे आलात एक चांगलं भाषण धीरज भैयांकडून आपल्याला ऐकायला मिळालं एक चांगली साथ तुम्हा सगळ्यांकडून देशमुख परिवाराला लाभली आज देशमुख साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही देशमुख साहेबांचे जे आदर्श आहेत जे विकासाचं ध्येय आहे तेच पुढे पुढे घेऊन जाण्याचं काम अमित भैया आणि धीरज भैया हे दोघही करत आहेत तर कृपया वीस तारखेला आपण सर्वांनी जोरदार जोरदार मतदान करा आणि मताधिक्याचा एक नवीन रेकॉर्ड लातूर शहर आणि लातूर ग्रामीण मध्ये झाला पाहिजे एवढंच बोलू इच्छितो जय हिंद जय महा